नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुका लवकरच जाहीर होतील. महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आपण निवडून देतो. सरकार स्थापनेसाठी किमान एकशे पंचेचाळीस सदस्यांची आवश्यकता असते. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास या दोन आघाडी मैदानात उतरणार आहेत. महाराष्ट्रामध्ये एकोणावीसशे साठ ते दोन हजार चोवीसपर्यंत एकूण वीस मुख्यमंत्र्यांनी काम बघितलेले आहे. मुख्यमंत्रीपदासाठी यशवंतराव साहेबांनी पहिली शपथ घेतली होती. आता खरं बघता महाराष्ट्रात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शिवसेना विरुद्ध शिवसेना, बी जे पी विरुद्ध काँग्रेस आणि इतर अपक्ष घटक जे असतील त्यांच्याही लढती चुरशीच्या होतील. या वर्षीच्या निवडणुका कुठल्याही पक्षाला इतक्या सहज सोप्या जाणार नाहीत. लोकसभेसारखंच काहीसं चित्र विधानसभेतही असेल. तुम्हाला काय वाटतंय, कोण असेल दोन हजार चोवीसमध्ये मुख्यमंत्री? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.